हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागा आवाज येत असेल, मला साबण लावू नको पप्पा. <laughs> तर रुद्र बोलतोय कारण आज तो गेलाय पप्पासोबत आंघोळीला. आज मी मला थोडं केसांचं हे करायचं होतं म्हणून मग त्यांना म्हटलं तुम्ही घाला. तर आज खूप दिवसातनं, महिन्यातनं, वर्षातनं करतायत ते दोघं. आणि मग माझा पण इथं रुद्रचा शिरा रेडी झाला आहे. तर आज त्याला शिरा गेला. त्याला शि त्याला विचारलं ना की मग रुद्र काय करू तुला टिफिनसाठी, तर म्हणतो मम्मा तुला जे करायचं ते कर, मला आवडतंय असं म्हणत असतो. त्यामुळे तेवढं एक तर टेन्शन माझं म्हणजे कमी असतं. तर त्याला शिरा इतका आवडतो प्रचंड, म्हणून केलेला आहे आज. खूप दिवसातून झाला शिरासुद्धा. आणि त्या दिवशी मी प्रसादाला हे केलं होतं गाजराचा हलवा, तर तो इतका आवडला की तो सारखाच म्हणतो मला प्रसाद खायचा प्रसाद खायचा. सो तो सुद्धा मी उद्या वगैरे त्याला बनवून देईन. आणि आज आहे the Monday, तरीसुद्धा त्याला सुट्टीच नाही आहे. <laughs> तर आता ते दोघं आंघोळ करतायत. मला तर ऐकूनच हसायला येतंय, मग पप्पा इथे नको साबण लाव, इथे नको साबण लाव. साबणाचं आणि त्याचं लय वाकडं आहे खरं तर. तर आता मला माझं सगळं बाकीचं आवरायचं आहे, कारण आज मला आंघोळ जरी नसली करायची तरी बाकीचं करायचं आहे घरातलं. आणि घसासुद्धा थोडासा असा हे झाल्यासारखं होतंय, तर ते लगेचच तसं होतंय, मला काही माहीत नाही, इन्फेक्शनच आहे तसं काहीतरी, लगेचच तसं होतंय. तर जरा आता मी बाकीचं घरचं आधी आवरते, मग हे दोघं बाहेर येतील. तर आज आहे दमन डे. दमन डे असल्यामुळे सगळ्या पूर्ण दमनची साफसफाई आज केलेली आहे. तर गव्हर्मेंट स्कूलला सुट्टी आहे, पण रुद्राच्या स्कूलला सुट्टी नव्हती, त्याला जावंच लागणार होतं. ह्यांना सुट्टी होती, त्यामुळे त्यांच्या आज क्रिकेटची मॅच आहे. आणि बघा दोघं पण तयार झालेत आपला आपला ड्रेस घालून, आणि आता हे दोघे जातील. तर बघा मस्तपैकी फ्रेश अशी आंघोळ पण झाली, इतकं छान वाटतंय ना, देवपूजा पण झाली, ती मस्त फ्रेश फ्रेश वाटतंय, गार गार एकदम मस्त वाटतंय. तर मी अजून एक गोष्ट चालू करते, म्हणजे कालपासूनच केली, तर काल राहिलं होतं सांगायचं, चला म्हटलं आज सांगूया. तर आता मी ना हे दोन तीन महिने थंडीचे दिवस असतात, कसं थंडीमध्ये जास्त भूक लागते आणि थंडीमध्ये तब्येत वाढायला सुद्धा खूप जास्त म्हणजे युजफुल ठरतं. तर त्यासाठीची आता आमची तयारी चला चालू आहे. माझ्यापेक्षा जास्त तर ह्यांना तानाजीला जास्त पडलेलं असतं की बाई तुझी तब्येत कशी होईल कशी होईल, म्हणून त्यांनी एक पावडर त्यांच्या मित्राकडून घेतलेली आहे. सो ते यायला अजून टाईम आहे, तर तोपर्यंत ते म्हटले तू घरगुती तरी ट्राय कर. तर याआधीसुद्धा मी असा बनाना शेक करून पिले होते. तर बनाना शेक पिल्यानंतर मला थोडी सर्दी येते आणि मग ते माझं पुन्हा आजारी पडती आणि मग पुन्हा ती तब्येत वाढायचं हेच होऊन जातं आहे. तर तरी पण आत्ता मला नाही आहे जास्त सर्दी, तर म्हटलं चला ट्राय करू बनाना शेक. आधी मी ड्रायफ्रूट्सवाला करत होते, तर आत्ता ते म्हणे खजूर घालून, खजूर दोन तीन खजूर टाक, बनाना टाक आणि मग त्याचा बनाना शेक बनवून तू पी, बघू काय होतंय का. तर आता मला ते सुरुवात करायची आहे.
ह्या तीन महिन्यात माझी तब्येत वाढली तर वाढू शकते, पुन्हा अजिबात काही नाही. कारण हे तीन महिने जे आहेत ना ते जास्त इफेक्टिव्ह असतात तब्येतीसाठी, किंवा हे दिवसच असे असतात, ह्या दिवसामध्ये आपल्याला जास्त भूक लागते, त्यामुळे चांगले असतात. तर पावडर मी चालू करणार आहे. मला ह्या बनाना शेकवरती बिलकुल भरोसा नाही आहे. ह्या आधीसुद्धा मी असलं खूप ट्राय केलं आहे, कुणाच्या सांगण्यावरून दही खाल्लं आहे, कुणाच्या सांगण्यावरून दूध पिले, प्रत्येकाने जसं सांगितलं तसं मी केलं, पण काय सुद्धा झालं नाही. मला पण खूप असं म्हणजे हे वाटतं बरं का, माझी तब्येत लहान आहे, पण मला बाकीचे म्हणतात ठीक आहे बाई तुझी लहान आहे, एकदा जाड झाली की पुन्हा बारीक होत नाही, असे खूप जण कमेंट्स करतात बरं का, म्हणजे मला म्हणतात. तर मग ती पण मला थोडीशी चांगली दिसायचं आहे यार, थोडं जाड पाहिजे ना, थोडंसं तरी जाड पाहिजे. तर चला आता शेक तयार करते आणि पिते. आता भूकसुद्धा लागली बऱ्यापैकी. आणि आज रुद्रला आणायसुद्धा मला जायचं आहे, सुट्टी असताना सुद्धा कारभाऱ्याला आमच्या सुट्टी आज. तर कारभारी गेले ते क्रिकेट खेळायला. क्रिकेट म्हणजे जीव की प्राण, अगदी अंगावरची कपडे फाटली तर दुसरी नवीन घेणार नाही, पण ते क्रिकेट खेळायला किती पैसे भरून आता आज मॅच आहे तर मॅचला सुद्धा ते पैसे भरावे लागतात बरं का, असं नसतं मॅच डायरेक्ट जाऊन तिथे खेळायचं. तर त्यांचा युनिफॉर्म वगैरे हे ते सगळं त्यामध्ये पण खर्च असतो. आणि आज मॅच आहे, आता मॅच झाल्यानंतर ते घरी येऊन जेवणार मला माहीत नाही, पण ते तिकडून काहीतरी खाऊन येतील. पण मी त्यांना सक्त ताकीद दिली की बिर्याणी खायची नाही. त्यांचं क्रिकेट मॅच असेल तर आज फायनल आहे, काहीतरी आठ गो आठ टीम आहेत, आठ टीममध्ये त्यांचा नंबर म्हणजे कसं आता चार चार टीम खेळणार, त्यानंतर जे जिंकणार पुन्हा ते पुढच्याला, जे रिजेक्ट ते रिजेक्ट असं असतं. तर आता माहीत नाही यांचं काय होतं, पुढे जातात काही तसं राहतात, तर होईल ते होईल. मला तर कसं म्हणजे मी काय त्यांचे क्रिकेट खेळणारं कधी बघितलं नाही आहे, त्यामुळं त्यांना येतं का नाही ते सुद्धा मला माहीत नाही, पण ते कॅप्टन आहे त्यांच्या टीमची एवढंच मला माहीत आहे. तर जिंकावेत असंच मला तर वाटतंय. जाऊ दे, एवढे पैसे भरले तर त्यांना तर मज्जा, कारण प्रत्येक रविवार हा त्या घालवतात तिकडे व्यस्त. इकडे आमच्यासोबत एन्जॉय करायचं सोडून लोकं कसे फॅमिलीसोबत तर संडे एन्जॉय करतात, त्यांचं तसं नाही. त्यांचं क्रिकेट म्हणजे जीव का प्राण, क्रिकेटसाठी तर ते आम्हाला विसरून जायला बसले असं आहे. तर आता मी बनाना शेक पटपट रेडी करते, कारण मला भूक लागली आणि रुद्रला आणायचा नंबर पण माझ्यावरती आहे. आणि आज मला जरा निवांत आंघोळ वगैरे केली, त्यामुळे मग खूप मस्त वाटतंय. आणि उशीरसुद्धा तेवढाच झालेला आहे, घर पण छान आवरलं आज थोडंसं, त्यामुळे तर किचन तर माझं असंच पडलेलं असतं, आवरायलाच वेळ मिळत नाही. सो आज थोडं रिलॅक्स होती. मशीनची कामं पण चालू आहेत, ते पण करायचं आहे, पण मी म्हटलं स्वतःसाठी वेळ द्यायला गरजेचं असतं थोडंसं. तर आता मी करते पटपट माझा बनाना शेक. मी टाकलंय बघा, बनाना टाकला, खजूर टाकला आणि आता दूध टाकणार आहे. मला जाड व्हायसाठी अशाच गोष्टी खायच्या ज्या मला बिलकुलसुद्धा आवडत नाही. त्यामध्ये मला दूध बिलकुलसुद्धा आवडत नाही, बनाना आवडत नाही, नंतर हे काय ते खजूर बिजूर ते नाही आवडत, काजू बदाम ते नाही आवडत. जे मला आवडत नाही ना ते मला जाड होण्यासाठी खायचं आहे.
म्हणून मी जाड होत नाही, कारण मला या गोष्टी आवडत नाही. त्या जर अशा जरी कच्च्या खाल्ल्या असत्या तरी पण मी जाड झाले असती, पण माझं न आवडण्याचं कारणच आहे तसलं. तर बघा शेक रेडी आहे, ग्लास गच्च भरला आहे. आता एवढं पिणं माझ्या जीवावर आलं यार अक्षरशः, इतकं नाही मी पिऊ शकणार. एकतर ते दूध आणि त्यात ते बनाना नाही, आणि बनाना तर बिलकुल आवडत नाही मला, तरी पण आता मला जाड व्हायचं आहे, त्यामुळं मला प्यावं तर लागणारच आहे. बॅ. <laughs> तर हे आधीच खाल्लं असतं ना तरी जाड झाली असती, पण फळं फळं म्हणजे मला नको असतं, मला बिलकुल सुद्धा फळं आवडत नाही. मग त्यामध्ये कुठलंच फळ आवडत नाही, कुठलं म्हणजे कुठलं, ॲपल नाही, पेरू नाही, काही सुद्धा फळं मला आवडतं ते चटपटीत, जसं की पाणीपुरी वगैरे, वडापाव असलं आवडतं. तर आता पिऊन बघते आहे का तरी बरं बरं लागतंय साखर टाकल्यामुळं, पण एवढं सगळा गच्च भरलेला ग्लास नाही संपू शकत. बघू संपला तर संपला, पण संपावं लागेल डोळं झाकून, नाही तर कारभारी आलं ना लय खवळतेली, का पिली नाहीस, तुला कळत नाही का, तुझ्यामुळे मी एक लिटर दुधा दुधाऐवजी दोन लिटर दूध आणायला लागलो, तरी तू का पित नाही, लगे येतील धमकी देत. तर त्यांचं लय हे असतं, लपवून ठेवतात बरं का सगळ्या गोष्टी. कुठं बाहेर वगैरे आता समजा एखादा मेला लागलाय किंवा यात्रेसारखं काय आलंय तर आम्हाला सांगत नाही, आम्हाला घेऊन जावं लागेल म्हणून सांगत नाही. तर आमच्या आम्ही आम्ही त्याच्यापासून कसं लांब राहील ना ह्याच्याकडे लक्ष असतं त्यांचं खरं तर. तर आता मी पिते, मला स्वयंपाक पण आवरायचा आहे, कपडे धुवायचे आहेत, रुद्रला आणायला जायचं आहे, त्यांची मॅच कधी संपल माहीत नाही, पण स्वतःचं तरी स्वयंपाक करून खावं लागेल, त्यांच्यासाठी सुद्धा बनवावं लागेल, नाहीतर दुपारी आल्यावर म्हणतील मला भूक लागली. एक तर त्यांना भूक सहन होत नाही बरं का बिलकुल. मला आधी भ्रम होता की जाड माणसं कमी खातात, पण असं काही नाही, जाड माणसं जास्ती खातात. जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून मला कळायला लागलं जाड माणसांना जास्त भूक लागते हाडकुळ्यापेक्षा, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त भूक त्यांना लागते असं मला वाटतं. म्हणजे एवढं खात जास्त नाही पण भूक जास्त लागते. दोन तीन तास जर नाही खाल्लं तर त्यांना जास्त भूक लागते, सहन नाही होत. उपवास तर नक्कीच नाही सहन होत, मुळीच उपवास कधीच नसतो त्यांचा, कधी म्हणजे कधीच. मी फक्त एकादशी तेही जबरदस्ती धरायला लावते म्हणून, नाहीतर ती पण नसतं. स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर आता म्हटलं थोडंसं आपलं काम करावं. तर मी काय काम केलं आहे आज ते तुमच्यासोबत शेअर करते, मी काय केले ते. तर बघू शकता ह्याच्यामध्ये आहेत परकर, हा पहिला, हा दुसरा, तिसरा, चार आणि पाच. तर दाखवते मी नेमकं केलं आहे काय. तर हे मी फोल्ड केलेत बघा, इथं लाईन दिसत असेल आणि आतल्या साईडून असं मी कपडा दाबलेला आहे. तर दुमडलेत हे, छोटे केलेले आहे ते परकर. तर इथे गुजरातीमध्ये ह्याला काय म्हणतात माहीत आहे का, छनिया.
मेरी छनिया. <laughs> तर असं म्हणतात छनिया मेरी छनिया फोल्ड कर करके करेगी क्या काजल, असं म्हणतात इथले कस्टमर. तर हे झाल्या पाच पाच परकर आहेत जे मी फोल्ड केलेत आणि हे पाच परकर फोल्ड करण्यासाठी मला लागलेला वेळ आहे पंधरा मिनटं. पंधरा मिनटं लागली, कारण परकरचा जर कलर नवीन परकर आहेत आणि परकरचा कलर जर वेगळा असेल तर धागा चेंज करावा लागतो, त्यामध्ये दोन तीन मिनटं जातात, बाकी काही नाही. तर हा आहे दुसरा. तर ह्याच्यामध्ये बघा एक, दोन, नंतर तीन, चार, पाच. तर ह्याच्यामध्ये सुद्धा पाच परकर आहेत जे की मी हे सुद्धा हे फोल्ड केलेलं आहे, तिथं लाईन दिसत असेल. तर हे पाचीच्या पाची फोल्ड केलेले आहेत. तर हे पाच फोल्ड करायला मला पंधरा मिनटं लागलेली आहेत. तर मी हे रात्री केले काम, थोडंसं अंधारामध्ये केलं की मग मी थोडंसं रिलॅक्स असते ना त्या टायमिंगला. तर हे साडेनऊच्या आसपास मी हे रात्री काम केलं होतं दहा परकरांचं. आणि काल दिवसा मी पाच सहा सात पे परकर दिले होते फोल्ड करून. तर हे हे दहा एकाच कस्टमरचे आहेत परकर आणि जे काल आले होते तीन ते एका कस्टमरचे होते, ह्याच कस्टमरचे, आणि दुसरे तीन होते ते दुसऱ्या कस्टमरचे होते. तर बघा एका दिवसामध्ये मी सतरा परकर फोल्ड केले. त्यांना सतरा परकरचे तुम्ही पंधरा रुपयाने पैसे पकडा किती होत आहेत. सो एका तासाच्या आत तुम्हा एक तास तर लागलाच नसेल, अर्धा तास लागला असेल, ह्या दहालाच अर्धा तास लागला होता आणि त्याला काय पंधरा वीस मिनटं लागली असतील. तर काही प्रकारचे कलर एक्झॅक्ट सेम असतात, त्यामुळे प्रत्येकालाच धागा चेंज करावा लागत नाही. मी सांगत असते तुम्हाला करायचे असतील तर सगळे एकदम आणून द्या, मला सारखा सारखा धागा बदलत बसायला इतका वेळ नसतो, नाहीतर मी जो धागा लावला त्यानेच फोल्ड करेन. मला तर मग काय एकतर एवढं ते काम असतं त्यामध्ये हे, तर मग त्या काय करतात सगळे एकदम आणून देतात परकर. तर माझ्याकडे परकर फोल्डिंगसाठी पाच सहा कस्टमर आहेत जे रो रेग्युलर आहेत. हे एक अजून तीन चार कस्टमर आहेत जे रेग्युलर परकर फोल्डिंगसाठी, म्हणजे परकर कट करा, दुमडा छोटे करा ह्याच्यासाठी असतं. कारण की आजकाल सगळेच परकर ना हाईटमध्ये लांब असतात आणि ते कट नाही केले तर ती साडी आपण वापरूच नाही शकत तो परकर, असं होतं. तर मी हे काल रात्री केलेले आहेत. तर ह्या दहा परकरचेच बघा किती रुपये होत आहेत, तर अर्ध्या तासामध्ये पंधरा रुपयाने ह्याचे किती होत आहेत. तर एवढे पैसे अगदी अर्ध्या तासात तुम्ही कमवू शकता. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते सारखं की काहीतरी करा, घरात बसून काहीतरी करायला लाजू नका. हे असलं काम करा करू मला वाटत नाही असं लाजू नका. मग जॉब करायला जा ना तिकडे, डोक्याचं हे करून घ्या, भुगा करून घ्या. त्यापेक्षा घरात बसून अगदी थोडक्यात थोडकं आपलं घर सांभाळून आपण एवढेच पैसे कमवले तरी खूप आहे, अगदीच खूप आहे. स्वतःचं खायला प्यायला बाहेरून चांगलं चांगलं मागवून खाऊ शकता एवढ्या पैशातून.
सो हे दहा परकर मी फोल्ड केलेले आहेत. आता ते मला कस्टमर येतील थोड्या वेळाने न्यायला, किंवा ते खालीच राहतात आमच्या आमच्याच बिल्डिंगमध्ये, फर्स्ट फ्लोअरला राहतात, आम्ही सेकंड फ्लोअरवर आहे. तर मी जाता जाता आता रुद्रला आणायला जाताना मी हे देऊन जाणार आहे. जर त्यांना हाईटमध्ये थोडंफार अजून कमी जास्त वाटलं तर अजून मला ते रिपीट करावं लागेल, बट तरी मी त्यांनी जेवढं माप दिलं होतं चार इंचाचं तेवढं मी केलेलं आहे कट परकर. तर काही कस्टमर असे असतात ज्यांना कट करून हवे असतात, काही कस्टमर असे असतात ज्यांना कट नसतं करायचं, ते म्हणतात वरतूनच दुमड. तर ज्यांना ज्याला जसं हवं आहे तसं आपण करून द्यायचं असतं. सो हे माझं काम कंप्लीट झालेलं आहे. तर जवळपास एका दिवसामध्ये मी सतरा परकर फोल्ड केलेले आहेत. आणि हे जे कस्टमरचे फो म्हणजे आहेत का नाही कस्टमर, त्या माझ्या आईच्यापेक्षा पण जास्त वयाच्या आहेत. त्यांच्या मुलांची मुलं रुद्रपेक्षा मोठी आहेत, अगदी पाचवी सहावीत आहेत. सो त्या म्हणजे प्रत्येक साडीवर ऑरेंजच कलरची साडी असेल आणि थोडासा डिफरंट कलर असेल ना तरीसुद्धा तो परकर ती त्या साडीवर वापरत नाहीत. दुसराच परकर घ्यायचा त्या साडीचा मॅच, थोडा जरी मिसमॅच परकर असला ना तरी त्या साडी वापरणार नाहीत. त्यांचं असंच असतं. आणि म्हणजे त्या दिसायला एवढ्याच म्हणजे परफेक्ट राहतात ना सदैव, त्यांचं इतकं परफेक्शन असं वाटतच ना एवढं वय झालं असेल, इतकं परफेक्ट ते स्वतःला मेंटेन ठेवलं आहे त्यांनी. आणि केस बिस बाप रे, एवढं मस्त कलर बिलर केलं आहे ना, पिंक केस आहे त्यांची, पिंकिश अशी रेड पिंक अशी क केस आहे त्याच्यासारखी खूप मस्त दिसतात पण त्यांना ती, कारण त्या गोऱ्या आहेत त्यामुळे गोऱ्या लोकांना थोडंसं लाल कलर केला ना केसांना छान दिसतो. तर हे होतं माझं आजचं काम. सो आता मला हे द्यायचं आहे आणि अजून कपडे धुवायचे बाकी आहेत, लय काम असतं बाबा. तर मला आलं होतं एक जणांच्या कमेंट्स की परकरचे वगैरे पैसे किती घ्यायचे, तर तुम्ही याचे पंधरा रुपये घ्यायचे. जर तुमच्या जवळचे कस्टमर्स असेल तर दहा रुपये घ्या, जास्त एवढा लोड नसतो या कामाचा. सो पंधरा घ्या. मी पंधरा घेत, आधी मी दहाच घेत होते, पण आता मी वाढवलेत, पंधरा लावलेत, तर आता मी पंधरा रुपये घेते याचे, कारण आता एवढे करणं शक्य नसतं. दहा दहा रुपयाला कोणी करतं का बाहेर, साधं टेलर एक शिलाई टाकून देत नाही दहा रुपयाला. तर हे झालं. तर मला तसं कपडे धुवायला जायचं आहे. अरे बापरे, ये पप्पा को क्या मिल गया. आता काय आरती ओवाळायची काय? हा ना आरती ताट वगैरे करून. हं
बबू
बबू आता आरती करू का आता पप्पाची?
come come come.
अरे हे बबू तर इकडे चपला मारायला लागला. हे बघा कारभारी आमचे काय घेऊन आले. ट्रॉफी मला वाटलं नव्हतं यार, मला वाटलं पहिल्याच बोलात आउट होते काय. शपथ, मला बिलकुल सुद्धा विश्वास नव्हता की खरंच का असं.
What?
अरे बाळा तुझंच आहे, तुझंच आहे पप्पा, रुद्रच आहे ना हे?
ये तो रुद्र का है.
हा विकत आणले रुद्रसाठी.
रुद्र को लगा था तो मैं उसके लिए बैंडेज, उसको बैंडेज लाया उसके लिए.
तर रुद्रला वाटतंय माझ्यासाठी विकत आणलंय पप्पानं. आणि रुद्र पप्पा म्हटले की मी जिंकून आणले, मी जितून आणले हे.
ये बाहर
तर पहिल्यांदा आमच्या घरात एक ट्रॉफी आली यार, एक सुद्धा ट्रॉफी नव्हती.
फर्स्ट टाइम एक ट्रॉफी आली घरात लहानपणापासनं,
ये तो रुद्र जीता है ना.
है का नाही?
येस.
काय काळवंडून आला पण दिवसभर उन्हात खेळून खेळून आहे ना, काळवंडला. काय लिहिलं वगैरे कसं नाही आहे ट्रॉफीवर? हं का हाय आपली महाग वगैरे का अशीच आपली दिखावा दिखावा. ए ही माझ्या बब्बूची आहे, पप्पाने काय सुद्धा काय नाही केलं, हे बब्बूनाच मिळली है ना.
ह्याच्या समोर काय आहे?
हे तेरे लिए ही. आता ह्याच्यासाठी शोकेस करावं लागेल तयार. ट्रॉफी कुठे ठेवायची? आमच्या घरात शोट्स ठेवायचं काही नाही शोकेस वगैरे.
आ, मम्मा,
हां
अ, टोपी ठेवायची कुठे?
कुठे
टोपी ठेवायची, टोपी ठेव, टोपी छोटी, टोपी टेबलवर.
टेबलवर ठेवायची?
हा.
पप्पाने किती रन काढल्या होय? का आल्या का रन किती काढल्या?
पप्पा, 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 मी मोठा पप्पा, मी मोठा आहे तर माझ्या आहे.
शतक मारला का मग काय?
मी तुझ्यासारखं मोठा आहे तर माझ्या.
हम्म.
भांडणं बघा, असलं आमच्या सारखी भांडणं असते चालू टॉम अँड जेरीची. हे आता ह्याचंच झालंय, आता पप्पाचं काय नाही हे ना, तुझंच झालं ना आता हे.
मी पप्पा, मी
हम्म, हम्म,
मस्त आहे पण ट्रॉफी काय पण म्हण.
तुझ्यासारखे मोठा आहे तर माझ्या.
हम्म.
ही फायनलची ट्रॉफी आहे पप्पा, मग अशी फायनलचं स्टेटस टाकलं ना ते.
येस, सेमी फायनल होता मग आता फायनल बी.
पप्पा,
आता पाच वाजता तर फायनलचं स्टेटस टाकलं आणि सहा वाजता सात वाजता ट्रॉफी पण घेऊन घरात होय.
पप्पा,
लगेच मॅच कशी काय संपली पण.
मैंने पप्पा, मैंने गलत मस्तक क्रिकेट खेला, वो है माझा.
What?
अरे बापरे, मिठीच मारली या बा, मिठीच मारून बसलाय होय. छान आहे, आवडली बाबा तुला? आवडली पप्पाची ट्रॉफी?
हा, हे माझी आहे.
आवडली तुझी आहे का? पण ठेवायची कुठे? ठेवायला घ्यावं लागेल काहीतरी. इतकी चांगली ट्रॉफी ठेवायची कुठं?
पप्पांनीच पण आणलाय.
बँडेज पण आणलंय का?
अरे ठेव ना टेबलवर छान.
टेबलवर राहील का ती? फुटून जाईल तिथं. सारखं वडावड्या असते त्या टेबलला, त्याला जागा पाहिजे काहीतरी ठेवायला.
कुठे कुठे ठेवा? इथं ठेव.
हां इकडे ना, विचार ना आमच्या पप्पाची ट्रॉफी कशी वाटली विचार बरं. इकडे बरं.
शाळेचं नाही कुठं
इथं कुठं खाली थोडी ठेवतात रे, त्याला एक छान टेबल लागतो ठेवायला, जागा लागती काचेचं.
का? मग जागा घेतो ना.
कळलं? कुठं आणतोस जागा आता?
मी आता कसं उचलणार?
उचललं आहे, जड आहे ट्रॉफी, ठीक आहे ना? जड आहे ना?
हा, मला नाही उचलायला येत आहे.
कुठे?
काय काय चालू काय जिंकून आले म्हणून स्टेटस टाकायचं झालं बघा. स्टेटस है ना, कधी सुद्धा एखाद्याचं स्टेटस टाकणार नाही, पण आज अक्षरशः आनंदच गगनात मावेना झालाय. एवढा फोटो तर इतके काढलेत, मला वाटतं तुमची मॅच संपल्यापासून दोन तास तुम्ही फोटोज काढले असतील है ना. ते एका एकाचा एक एक असं फोटो बसायचा, हातात धरून काढायचा. कॅप्टनला ट्रॉफी मिळाली. छोटे छोटे ट्रॉफी होते त्या कुणाला मिळाल्या मग त्या दुसऱ्या?
The man of the match.
One of the match, man of the match.
Man of the match.
Ma'am
खरंच क्रिकेट लवर असण्याचा आज काय तर थोडाफार फायदा झालाय, नाहीतर काय नव्हता आजपर्यंत मिळालं आहे ना. रुद्रा तू काय होशील? तू होशील का क्रिकेट रवल लवर होशील का क्रिकेट? तुला काय करायचं, क्रिकेट खेळायचं का डान्स करायचा?
क्रिकेट.
ओके.
मला खेळायला येतं. बघ, अच्छा बॉल फेकणार.
तर ट्रॉफी घेऊन रुद्र तर म्हणजे हवेतच आहे, त्याचा तर आनंद गगनात मावेना. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि इथपर्यंत पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल खरंच thank you so much.